नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल दिनांक 19 मे 2024 रोजी संपन्न झालेल्या वाठार केसरी 2024 या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी म्हणजेच माणिकराव आणि ओगलेवाडीचा तेजा या दोन्ही नंदींचे सर्वात पहिल्यांदा अभिनंदन करून आगामी मैदानाच्या नियोजनाचा व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, आज चर्चा करणार आहोत कराड भागातील आणखी एका भव्यदिव्य मैदानाबाबत. मागे 3 महिन्यापूर्वी MM ग्रुप पेठ नाका यांनी भव्य दिव्य असं खूप मोठं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलं होतं. तशाच प्रकारे पुन्हा एकदा कराड उत्तर केसरी 2024 या नावाने भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान दिनांक 23 मे 2024 रोजी संपन्न होणार आहे. हे मैदान थोडंसं आगळं वेगळं आहे मित्रांनो, कारण प्रत्येक गट पास केलेल्या गाडीसाठी रोख रक्कम 4000 हे बक्षीस स्वरूप असणार आहे. आणि या मैदानाचे बक्षिसांचे स्वरूप असे की प्रथम क्रमांक रोख रक्कम 3 लाख रुपये, द्वितीय क्रमांक रोख रक्कम 2 लाख रुपये, तृतीय क्रमांक रोख रक्कम 1 लाख रुपये, चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम 75,000 रुपये, पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 50,000 रुपये, सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 35,000 रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 25,000 रुपये अशी बक्षिसांचे स्वरूप असणारे हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान अतिशय आगळं वेगळं होणार आहे. कारण कराड भागामध्ये एवढं मोठ्या बक्षिसांचं मैदान हे पहिल्यांदाच होत आहे मित्रांनो. आणि या कराड उत्तर केसरीमध्ये जे टॉपच्या स्पीडचे नंदी आहेत ते सर्व नंदी उपस्थित राहणार आहेत. आपण पाहू शकतो की सोशल मीडियामध्ये भरपूर नंदींचे हे बॅनर पडलेले आहे. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, चाळीसगाव या ठिकाणाहूनही अनेक नंदी या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि या सर्व नंदींमधीलच एक महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा म्हणजेच महाराष्ट्र किंग रुस्तमे हिंद सप्तहिंद केसरी आपला सर्वांचा आवडता लाडका बकासूर पण येणार आहे. मित्रांनो, कालच्या वाठार केसरी 2024 या मैदानामध्ये बकासूरचे सेमीफायनलमध्ये पराभव झाला आणि बकासूरला फायनलला जाता आले नाही. परंतु अशा एखाद्या मैदानामध्ये जरी सेमीफायनलमध्ये पराभव झाला तरी पुढच्या मैदानामध्ये एक नंबर करण्याची खासियत बकासूरमध्ये आहे, हे आपण अनेक वेळा पाहिलं आहे. आणि कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये पुन्हा एकदा बकासूर एका चांगल्या पायऱ्याबरोबर येणार आहे. तेव्हा आपण पाहणारच आहोत की बकासूर कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये कशा पद्धतीने फायनलच्या गुलालाचा मानकरी होतोय. लवकरच आपण बकासूरबरोबरच इतर अनेक नंदींच्या पायऱ्यांचा व्हिडिओ टाकणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.